नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा एक वेकअपसाठी व्हिडिओ जो आहे तो आपण हा सेशन घेणार आहे. तर याचा विषय असा आहे की उठा जागे व्हा, फक्त दोन महिने हातात आहेत, कधीही M P S C जे आहे ते तारखा जाहीर करू शकतं. ठीक आहे, तर अशा स्वरूपाचा आपला जो आहे तो व्हिडिओ आहे. तर आधीच्या टाइम टेबलनुसार जी कंबाईनची परीक्षा होणार होती सोळा जून रोजी, ठीक आहे, तर तिथे आता यू पी एस सीची परीक्षा घेतलेली आहे, यू पी एस सीने तसं डिक्लेअर केलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे याच्यामध्ये की एक प्रॉबेबली आपण कन्सिडर करून जाऊया की एक सेफमध्ये आपल्याकडं दोन महिने आपल्या हातामध्ये आहेत. ठीक आहे, म्हणजे एक सोळा जूनपर्यंत, आज मी चौदा एप्रिलला हा व्हिडिओ बनवतोय, तर एक सोळा जूनपर्यंत एक कालावधी आपल्या हातामध्ये आहे, व्यवस्थित सेफमध्ये शांतमध्ये शांतपैकी आपल्या हातामध्ये आहेत असं आपण कन्सिडर करूया. तिथून पुढचे जे दिवस मिळतील हे तुमच्यासाठी बोनस राहणार आहे. त्याच्यामुळे जर शांतपणे जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर हे दोन महिने तुमच्या हातामध्ये आहेत, लक्षात ठेवा. तुमची जर पूर्वपरीक्षा काढायची असेल तर दोन महिने तुमच्या हातामध्ये आहेत. जर तुम्ही फक्त विचार करत अजून सुद्धा दिवस घालवत असाल तर तुम्ही फार मोठी चूक करताय, लक्षात ठेवा. तारखा ज्यावेळी डिक्लेअर होतील आणि जर तुम्ही काहीच वाचलेलं नसेल तर तुम्हाला शंभर टक्के प्रेशर येऊ शकतं. त्याच्यामुळे तसल्या याच्यामध्ये न अडकता जर तुम्ही आत्तापासूनच प्लॅनिंग करून व्यवस्थित प्रॉपर पद्धतीने तुम्ही जो प्लॅन केलेला आहे त्याच्यावरती स्टिक राहून जर तुम्ही पुढची दोन ते अडीच महिने व्यवस्थित अभ्यास केला, तुमची प्रिलिम जी आहे ते शंभर टक्के निघू शकेल. मग ती राज्यसेवेची निघेल किंवा कंबाईनची सुद्धा जी प्रिलिम आहे ती तुमची निघू शकेल. पण एक प्रॉपर प्लॅनिंग चला, कारण वेळ आता आपल्याकडे कमी राहिलेला आहे, वेळ आपल्या हातामध्ये फार कमी आहे. त्याच्यामुळे हा वेकअपसाठी मला व्हिडिओ जो आहे तो बनवायला लागतोय. त्याच्यामुळे आयोग जे आहे ते नक्कीच टाइम टेबल जे आहे ते त्यांचं डिक्लेअर करून टाकेल. एकदा चार जूनला रिझल्ट लागला की नंतर आयोग परीक्षा घ्यायला मोकळच आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आयोगाकडे ऑलरेडी मागणी पत्र पोहोचलेले आहेत बऱ्यापैकी जागांची, त्याच्यामुळे तारीख आयोग डिक्लेअर करणार आहे, परीक्षा सुद्धा ह्याच वर्षात होणार आहे. असे की तुमच्याकडे फार मोठा कालावधी नाही, त्याच्यामुळे लवकरात लवकर जागे होऊन जे काही तुम्ही रेफरन्सेस ठरवलेले असतील त्याच्यावरती स्टिक राहून तुम्हाला अभ्यास जो आहे चांगल्या पद्धतीने करून प्रिलिम जी आहे ती पहिल्या स्ट्रोकमध्ये क्लिअर करायची आहे. हा जो वेळ मिळालेला आहे हा तुम्हाला बोनस वेळ मिळालेला आहे. ज्यांनी कोणाचा अभ्यास झाला नाही त्यांच्यासाठी सुद्धा बोनस वेळ आहे, अजून सुद्धा वेळ गेलेला नाही. थोडंसं स्टिक राहा, जागरूक राहा, थोडंसं माइंड तुमचं कुठेतरी स्टेबल करा, कॉन्सन्ट्रेशन करा, निश्चितपणे तुमची प्रिलिम जी आहे ती निघून तुमची जाऊ शकेल. ठीक आहे, तर दोन महिने आपल्या हातामध्ये आहेत असं समजा व्यवस्थित प्रॉपर पद्धतीनं वरचे जे दिवस मिळतील तुम्हाला, जे काही दिवस मिळतील, मग पहिल्यांदा जे राज्यसेवेचीच परीक्षा होईल, त्याच्यानंतर मग कंबाईनची परीक्षा होईल, जे काही वरचे दिवस मिळतील ते तुमच्यासाठी बोनस दिवस राहतील. पण आताचे दोन महिने जे शांततेचे आहेत याचा तुम्हाला जास्तीचा युटिलायझेशन जे आहे त्या अभ्यासामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. मग जे काही अवघड चॅप्टर असेल, फॉर एक्झाम्पल जॉग्राफीमधला लोकसंख्या चॅप्टर अवघड आहे, कारण त्याच्यामध्ये डाटा तुम्हाला पाठ करावा लागेल. ठीक आहे, तर असे जे काही महत्त्वाचे अवघड विषय असेल, प्रत्येक विषयातले काही चॅप्टर जे असतात ते थोडेसे हार्ड असतात, तर ते हार्ड चॅप्टर सुरुवातीला तुम्ही या शांततेच्या काळामध्ये चांगल्यापैकी करून घ्या. लहान लहान चॅप्टर्स क्लिअर करायला जास्त वेळ लागत नाही, पण जे मोठे चॅप्टर्स आहेत पण हार्ड चॅप्टर असतील, आता फॉर एक्झाम्पल इकॉनॉमिक्समध्ये जर तुम्ही विचार करायला गेला तर कर रचना असेल सार्वजनिक वित्त असेल, हे चॅप्टर थोडेसे मोठे आहेत आणि त्याच्यावरती सारखं आयोग जे आहे ते प्रश्न तुम्हाला विचारत राहतं. त्याच्यामुळे असे जे प्रत्येक विषयातले ठराविक चॅप्टर्स तुम्ही ठरवून घ्या की हे हार्ड चॅप्टर मला जात आहेत तर ते मला आधी सुरुवातीला चांगल्या पद्धतीने करून घ्यायचे आहेत. मग त्याचं तुमचं नियोजन फिक्स असलं पाहिजे. आता एक शक्यता अशी वर्तवली जाते की राज्यसेवेची जी पूर्वपरीक्षा होईल ही जून एंडिंगला होईल आणि कंबाईनची जी पूर्वपरीक्षा होईल ही जुलैमध्ये होईल. पण आपण कन्सिडर करून चालू की एक दोन महिन्यामध्ये आपल्याला सगळं संपवायचं, त्याच्यानंतर मग रिव्हिजनचा पिरियड जो आहे हा तुम्हाला चांगल्यापैकी बऱ्यापैकी तुमच्याकडे राहू शकतो. पण व्यवस्थित प्रॉपर प्लॅनिंगनी करा, नुसतंच गलथान कारभार नको आहे. आणि त्याच्यामुळे काय करायचं आहे, एक प्रॉपर तुमचं शेड्यूल फिक्स असलं पाहिजे. तुम्हाला मी आता सांगितलं की जे महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत ज्याच्यावरती आयोग चांगल्या प्रकारे प्रश्न विचारत राहतं, इम्पॉर्टंट चॅप्टर जे आहेत हे शांततेच्या पिरियडमध्येच करायचे असतात. एक्झाम नंतर टाइम टेबल डिक्लेअर झाल्यानंतर ते करून तुम्हाला काही फायदा होणार नाही, नंतर तुमचं मन थाऱ्यावर राहणार नाही, तुम्हाला प्रेशर यायची दाट शक्यता राहते. त्याच्यामुळे आतापासून जे महत्त्वाचे अवघड चॅप्टर्स आहेत ते आधी करून घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर सोळा जून पर्यंत तुम्हाला शांतपणे अभ्यास जो आहे तो करता येऊ शकतो, कारण सोळा जून पर्यंत तरी असं वाटत नाही की राज्यसेवेची पूर्वपरीक्षा ते घेतील, कारण युपीएससी नंतरच राज्यसेवेची पूर्वपरीक्षा होईल, मग ते जून एंडिंगला पर्यंत होऊ शकते. तिथून जे टिकिंग असं क्लॉक टिकिंग जे आहे ते चालूच राहील तुमचं आणि त्याच्यानंतर मग कंबाईनची परीक्षा जी आहे ते होणार आहे. पण सोळा जून पर्यंत तुम्ही शांत डोक्याने मन शांत ठेवून जे तुम्हाला अवघड विषय जातात त्याचे व्यवस्थित नियोजन करून प्रॉपर प्लॅनिंग करून त्याचे पीवायक्यू सोडून तुम्ही चांगला अभ्यास याचा करून चांगले मार्क्स त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे घेऊ शकता. त्याच्यामुळे हे दोन महिने फार महत्त्वाचे आहेत, तुमच्या हातामधून अजिबात तुम्ही हे घालवून देऊ नका, ठीक आहे. एकवीस दिवसाचं चॅलेंज आपल्या आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते चॅलेंज तुम्ही घ्या, तुम्हाला एक सवय लागून जाईल की आपल्याला कशा पद्धतीने गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आता पहिलं चॅलेंज आपलं सुरू आहे ते संपत आलं असेल, आता जे कोणी फॉलो करत असेल त्यांना निश्चितपणे त्याचा फायदा होत असेल, पण ज्यांना कुणाला माहित नाही त्यांच्यासाठी कम्युनिटीमध्ये पोस्ट आपण टाकलेली आहे, तर ती कम्युनिटीमध्ये जाऊन पोस्ट तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये व्हिडिओची लिंक सुद्धा दिलेली आहे, ते तुम्ही चॅलेंज ॲक्सेप्ट करा. एकदा तुमच्या शरीराला, बॉडीला, मनाला तुमच्या सवय लागली की तुम्ही ते कंटिन्युअसली पुढे पुढे फॉलोअप करू शकता. त्याच्यामध्ये चॅलेंज नक्की स्वीकारा सर्वांनी जर तुम्हाला पोस्ट हवी असेल तर. नंतर दररोज सहा ते आठ तासांचा तुमचा अभ्यास व्हायला पाहिजे. आता याचं टाइम टेबल सुद्धा आपण एकवीस दिवसाच्या चॅलेंजमध्ये आपण दिलेलं आहे की टाइम टेबल तुमचं दिवसाचं कसं असलं पाहिजे, त्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही शंभर टक्के सर्वांनी बघून घ्या. त्यानुसार तुम्ही त्या विषय जे असतील ते मागं पुढे करू शकता, पण शक्यतो टाइम टेबल त्याचनुसार असलं पाहिजे सर्वांचं, आणि ते तुम्ही तंतोतंत फॉलो करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा चालेल. फक्त विषय तुमच्या आवडीनुसार मागे पुढे तुम्ही करू शकता आणि जसं तुम्हाला जमू शकेल, म्हणजे एका दिवसामध्ये जर सगळे विषय तुम्हाला जमत नसेल तर कुठल्या तरी एका दिवशी तुम्ही दोन विषय घ्या, पुढच्या दिवशी दोन विषय घ्या, असं करत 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 ते आठ तासांचं जे टाइम टेबल आहे हे तुम्हाला फॉलो करावंच लागेल, त्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, लक्षात घ्या. आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही चॅप्टर कुठले अवघड आहेत ते आधी घ्या, तोच विषय अवघड वाटतो तो सुरुवातीला तुम्हाला सकाळी उठल्या उठल्यानंतर तुम्ही ते विषय घेऊ शकता जे तुम्हाला अवघड वाटतात ते. मॅथ्स, रिजनिंग, करंट अफेअरची तर रोज तुम्हाला प्रॅक्टिस जे आहे ते दोन तास याच्यासाठी राखूनच ठेवावं लागतील तुम्हाला. हे दोन तास सोडून मग बाकीचा जो उरलेला पिरियड असेल तो तुम्हाला जीएस साठी द्यावा लागेल, ठीक आहे. महिन्याचं नियोजन तुम्हाला बनवायचं आहे की मला एका महिन्यामध्ये कुठले चॅप्टर संपवायचे आहेत.
त्यानंतर मग त्याला स्प्लिट करून आठवड्याच्या नियोजनामध्ये तुम्हाला आणायचं आहे, मग नंतर दिवसाच्या नियोजनामध्ये त्यांना बसवायचं आहे. हे सगळं तुमचं फिक्स असलं पाहिजे शेड्यूल की मला काय या महिन्यामध्ये संपवायचं आहे. मग महिन्याचं नियोजन आठवड्यामध्ये येईल, आठवड्याचं मग दिवसामध्ये येतं. मग असं तुमचं जे प्लॅनिंग आपण म्हणतो अभ्यासाचं, स्टडीचं, ते तुमचं एक फिक्स करून घ्या आणि त्यानुसार तुमचं नियोजन जे आहे ते शंभर टक्के सर्वांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. उगीच अजून टाइम आहे अजून टाइम आहे, जसं जर तुम्ही दिवस घालवत बसला तर नंतर ते दिवस आणि जाणारा जो वेळ आहे हा तुमच्या आयुष्यामध्ये परत कधीच येणार नाही आणि पुन्हा तुम्हाला वाईट वाटू शकतं की इतका वेळ आम्हाला पिरियड मला मिळालेला होता तरी सुद्धा मी त्या पिरियडचा वेळेचा काहीच उपयोग करू शकलो नाही आणि शेवटी सुद्धा हे सुद्धा वर्ष माझं निघून गेलं. तर असं जर तुमच्यामध्ये जर फिलिंग यायची नसेल तर नियोजन बनवा, प्लॅनिंग बनवा आणि एक्झिक्युशनला फार महत्त्व आहे. एक्झिक्युशन त्याचं करायला सुरुवात करा. प्रत्येक विषयाचे दोन संदर्भ पुस्तकं पाठ करून टाका, काही फरक पडत नाही. रीडिंग स्पीड वाढवा, पुस्तकं घ्या, पुस्तक अंडरलाईन करा, हायलाईट करा. महत्त्वाचे जे तुम्हाला अवघड वाटतात ते कन्सेप्ट ते तुम्ही त्याचे नोट्स बनवा. पण सगळ्या गोष्टी एक पाठ होत नसेल तर लक्षात ठेवा, पी वाय क्यू बनवा त्यावरचे, पण ते सगळं व्यवस्थित असलं पाहिजे. ॲटलिस्ट इतकी तरी डिमांड आहे की एक दोन संदर्भ पुस्तकं पाठ करून तुम्हाला गेलं पाहिजे. जर इतकं पण होत नसेल तर ॲटलिस्ट एक तरी चांगलं करा पुस्तक आणि झालेले आयोगाचे सगळे पी वाय क्यूज एकदा सोडवून टाका. जे एकवीस हजार बावीस हजार जे काही प्रश्न झालेले असतील आयोगाचे त्या त्या विषयाचे ते सगळे प्रश्न व्यवस्थित सोडवून टाका, त्याचे अनालिसिस प्रॉपर पद्धतीने करून घ्या आणि एका वेल प्लॅननी आपल्याला क्लिअर करायचीच आहे प्रिलिम ह्या दृष्टिकोनातूनच तुमचे प्रयत्न इथून पुढचे असले पाहिजेत. गणित बुद्धिमत्ताची जोरदार तयारी करा, याच्याशिवाय तुमची प्रिलिम निघणार नाही. कंबाईनची जर करत असेल तयारी याच्याशिवाय तुमची प्रिलिम निघू शकणार नाही. चालू घडामोडीची सुद्धा तयारी तुम्हाला जोरदार केली पाहिजे. चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता आणि सामान्य विज्ञान हे विषय असे आहेत की ह्या तीन विषयांचंच मिळून वेटेज जवळपास पन्नास टक्के होत आहे. ठीक आहे, म्हणजे पन्नास टक्के क्वेश्चन इथूनच आहेत. जर हे तीन ह्या तीन मधले कुठले जरी तुमचे एक दोन विषय वीक असतील तर तुमची प्रिलिम निघायला फार मोठा तुम्हाला प्रॉब्लेम फटका जो आहे तो बसू शकतो. त्याच्यामुळे ह्या विषयांकडे अजिबात इथून पुढे तुम्हाला इग्नोर करायचं नाही. त्याच्यामुळं अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, जागे व्हा. दोन महिने तुमच्या हातामध्ये आहेत असं समजा, शांत डोक्याने अभ्यास करायचा म्हटला तर, आणि त्याच्या पुढचे जे काही दिवस मिळतील हे तुमच्यासाठी बोनस राहतील. तोपर्यंत तुमचा कॉन्फिडन्स लेवल हा शंभर टक्के वाढलाच पाहिजे. त्यासाठीच आत्तापासूनच तुम्हाला तयारी जी आहे ती करायची आहे आणि शंभर टक्के तुम्ही करू शकता. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवा आणि चांगल्या प्रकारे प्लॅनिंग, अभ्यासाचं नियोजन बनवून ते एक्झिक्युशन करण्यावरती दिवसामध्ये भर द्या. निश्चितपणे तुमची प्रिलिम जी आहे ही निघून जाऊ शकते. ठीक आहे, तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.